श्री स्वामी समर्थ. या वर्षातील मोठी अंगारक संकष्ट चतुर्थी पंचवीस जून दोन हजार चोवीसला आहे. आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी, मुलांच्या अडचणी दूर होण्यासाठी, मुलांना होणारा त्रास, अभ्यासात कमी मार्क्स मिळणे, मुलांना यश न मिळणे, यासाठी एक हिरव्या मुगाचा अतिशय जबरदस्त उपाय मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. तर चला या व्हिडिओला आज सुरुवात करूया. ज्येष्ठ महिन्यात मंगळवारी अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. अंगारकीला व्रत उपवास करून विघ्नहर्त्या गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्ट चतुर्थी व्रत असते. त्या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. अंगारक संकष्ट चतुर्थी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवार पंचवीस जून रोजी पहाटे एक वाजून तेवीस मिनिटापासून सुरू होईल. ही तिथी पंचवीस जून रोजी रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी संपेल. उदय तिथीच्या आधारे अंगारक संकष्टी चतुर्थी व्रत पंचवीस जून रोजी पाळण्यात येईल. श्री गणपतीला आद्य देवता असंही म्हणतात. तो बुद्धी, बळ आणि विवेकाची देवता आहे. अंगारक चतुर्थीला श्री गणपतीचं व्रत देखील केलं जातं. अंगारक चतुर्थीला व्रत केल्यास वर्षभरातल्या सर्व चतुर्थींचं फळ मिळतं आणि व्यक्तींच्या मनोकामना पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीला श्री गणपती चार मस्तक आणि चार हाताच्या स्वरूपात असतो. श्री गणपतीचं हे रूप संकटमोचक मानलं जातं, ज्यामुळे त्या दिवशी हनुमानची पूजा केली जाते. आता मी तुम्हाला हा हिरव्या मुगाचा एक जबरदस्त उपाय सांगणार आहे. ते तुम्ही जर मनोभावाने, निष्ठेने, श्रद्धेने केला तर तुमच्या मुलांच्या आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख, विघ्न दूर होतील. तर हा उपाय करण्यासाठी लागणारं अख्खे हिरवा मुगाची डाळ, अखंड मुगाची डाळ घ्यायची आहे. त्यासाठी हिरवा रंगाचा एक कॉटनचा कापड, त्यामध्ये एकशे आठ मुगाचे दाणे बसतील असा कापड घ्यायचा आहे. आता गणपती समोर आसन घ्यायचे आहे. आधी गणपतीला हळद कुंकू लावायचं आहे, त्यानंतर तुम्हीही हळद कुंकू लावून घ्यायचा आहे. हा उपाय करण्यासाठी घरातील आईने किंवा मोठी व्यक्तीने हा उपाय केला तरी चालेल. आता उजव्या बाजूला एक प्लेट घ्यायचा आहे, त्यामध्ये अखंड अख्खे हिरवे मूग प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि उजव्या हाताने देवासमोर तो हिरव्या रंगाचा कापड एक ठेवायचा आहे आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा उच्चार करत ताटातील एक मुगाचा दाणा घेऊन जो गणपतीसमोर एक कॉटनचा कापड ठेवलेला आहे त्यामध्ये ठेवायचा आहे. ओम गणगणपतये नमः हा उच्चार करत असं एकशे आठ वेळा ह्या मंत्राचा उच्चार करायचा आहे. त्यानंतर देवापुढे प्रार्थना करायची आहे की आपल्या मुलांच्या जीवनातील सर्व अडचणी संकट दूर होऊ, जी तुमची इच्छा आहे ती इच्छा देवासमोर मांडायची आहे. त्यानंतर तुम्ही त्या कापडाची पोटली बांधून गणपतीपुढे थोडा वेळ ठेवायचा आहे. गणपतीला धूप, दुर्वा, फूल, जास्वंद वाहून पूजा करून ती पोटली बांधून देवासमोर थोडे वेळ वेळासाठी ठेवायची आहे. त्यानंतर ती पोटली घ्यायची आहे. त्यानंतर जिथं तुमचं मूल झोपतं त्या मुलाच्या उशीखाली ती पोटली ठेवायची आहे. हा उपाय पंचवीस जून रोजी रात्री करायचा आहे. आता ती पोटली उद्या सकाळी म्हणजे बुधवार, बुधवार हा गणपतीचा वार आहे. बुधवारी आपल्या जवळच्या गणपती मंदिरात जायचं आहे. विधीप्रमाणे गणपतीची पूजा करायची आहे. त्यानंतर ती पोटली तिथे देवाजवळ ठेवून अर्पण करून यायची आहे आणि तिथेही प्रार्थना करायची आहे. जर तुम्हाला एक मुलं असेल तर एक कापड घेऊन एकशे आठ दाणं, आणि जर दोन मुलं असतील तर दोन सेपरेट सेपरेट कापड आणि एकशे आठ त्यामध्ये मुगाचे मुगाचे दान दाणे ठेवून हा उच्चार करायचा आहे. असं मनोभावाने आणि निष्ठेने जर तुम्ही उपाय केला तर तुमचे सगळे विघ्न गणपती बाप्पा दूर करतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक्स करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.